ह्या वर्षी देखील आम्ही होळीचा सण खूप धूमधडाक्यात साजरा केला आहे.
ह्या माझ्या सगळ्या महिला बहिणीसारख्याच आहेत आणि खूप चांगलं सहकार्य करतात. इथून पुढे आम्ही कंटिन्यू ते तसंच सण साजरे करू.
सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील बनवडी येथील महिलांनी जपली पारंपरिक संस्कृती. महाराष्ट्राची संस्कृती खूप महान आहे. ज्ञानेश्वर, नामदेव, चोखामेळा, एकनाथ आणि तुकाराम या वारकरी चळवळीतील मराठी संतांचा महाराष्ट्राला मोठा इतिहास आहे, जे महाराष्ट्राच्या संस्कृतीचा किंवा मराठी संस्कृतीचा एक आधार आहे. सतराव्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्थानिक मराठा साम्राज्याचा महाराष्ट्राच्या संस्कृतीवर प्रचंड प्रभाव आहे. राज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध, शीख, ख्रिश्चन इत्यादींशी संबंधित अनेक संस्कृतीचा समावेश आहे. भगवान गणेश, मारुती, शिवलिंगाचे रूप असलेले महादेव, खंडोबा, काळूबाई देवी आणि भगवान विठ्ठल या महाराष्ट्रातील हिंदूंनी पूजलेल्या काही देवता आहेत. नाना विविध सण उत्सवांनी आपली संस्कृती सजली आहे. ही संस्कृती जपण्याचे काम आपण करत असतो. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील बनवडी येथील महिलांनी ही संस्कृती जपत प्रत्येक सण उत्सव एकोप्याने सर्वांना सोबत घेऊन उत्साहात साजरे करण्याचा आदर्शाचा पायंडा पाडला आहे. ह्या वर्षी देखील होळीचा सण मोठ्या उत्साहात महिलांनी साजरा केला. या बनवडी गावचा आदर्शवत उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दीपालीसह सागर दंडवते, pruthvi news, Karad.
नाही नाही, काय होत नाही, टेन्शन नाही. हे दहा पाच मिनिटं बघ. हे मम्मी.
नमस्कार, मी अलका थोरात, बनवडी कॉलनीमध्ये राहते. आम्ही म्हणजे वर्षाला वार्षिक पारंपरिक बाराही सण सर्व महिला एकत्रित मिळून साजरा करतो आणि ह्या माझ्या सगळ्या महिला बहिणीसारख्याच आहेत आणि खूप चांगलं सहकार्य करतात. इथून पुढे आम्ही कंटिन्यू ते तसंच सण साजरे करू.
मी दीपाली कारंडे, बनवडी कॉलनीतल्या या महिला ज्या आहेत माझ्याबरोबर, या सगळे सण अतिशय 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 उत्कृष्ट पद्धतीने आणि उत्साहपूर्ण साजरे करतात आणि याचा मला अभिमान आहे आणि पूर्ण बनवडीलाही याचा अभिमान आहे.
नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा थोरात, राहणार बनवडी, गणपती मंदिरा शेजारी. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही सर्व सण जसे पारंपरिक पद्धतीने साजरे करतो, ह्या वर्षी देखील आम्ही होळीचा सण खूप धूमधडाक्यात साजरा केला आहे आणि हा सण आम्ही सर्व महिलांनी एकत्र येऊन साजरा केलेला आहे.